खरं म्हणजे मुंबईमध्ये लाखो लोक एकत्रित आले आहेत त्यांच्या अन्न पाणी या व्यवस्था महापालिकेने पुढं होऊन केल्या पाहिजेत माझं जिल्ह्या पुणे मुंबई महानगरपालिकेतल्या प्रशासनाला देखील विनंती आहे ठीक आहे त्यांच्या मागण्यासाठी लोकं आलेले आहेत आपण तिथं सुविधा सगळ्या मिळतील हे बघण्याचं काम केलं पाहिजेत कारण लाखो लोक आलेले आहेत आणि तेवढी काळजी सरकारनेही पुढाकार घेऊन घेतली पाहिजे असे म्हणाले की इंग्रज असतील दुकान असतील सर्व समिती त्यांना भेटायला गेलेली होती शिंदे समिती त्यांची चर्चा चालू आहे पाहू आपण काय होत नाही निष्पन्न त्यातून काही नाही झालं आंदोलन ठाम आहेत मुदत मागितलेली आहे असं काहीतरी मी ऐकलं ते निश्चित निष्कर्षापर्यंत येऊ दे त्यावर काही राजकीय भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटत जे काय होईल का ते नक्की काहीतरी तोडगा सरकारने काढावा आणि तो निघेल अशी आशा आपण करूया उभी झरंगण सुद्धा आता आक्रमण झाले ते सुद्धा मुंबईला कूच करणार असं म्हणतात झरंगे पाटल्यानंतर ते सुद्धा आता आक्रमण झाले यावर काय सांगितलं यावर म्हणजे सरकार असं हे प्रश्न मार्गी काढण्यात अपेक्षित वाटलेला बघू ना आता चार महिन्यापूर्वी सरकार सत्तेत बसणारे जे बसलेलं सरकार आहे ते यावर काय करत आहे ओबीसीच्या बाबतीत असो किंवा मराठा आंदोलना बाबतीत असो ते आपण एवढे लोक मुंबईत गेलेले आहेत सरकार प्राधान्याने यावर काही ना काही मार्ग निघेल अशी आशा करू त्यावर कोणतेही राजकीय भाष्य करणं हे उचित होणार नाही हा राजकीय प्रश्न नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे त्यामुळे यावर काही इतर भाष्य करणे योग्य नाही असं आहे की पहिलं म्हणजे तिथं जे लाखो समर्थक त्यांचे आले त्यांची व्यवस्था करण्यासाठी सरकारने देखील काही पुढाकार घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे एवढी मोठ्या प्रमाणात लोक आलेली आहेत आणि काही ना काही मार्ग लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न होईल अशी आशा आपण धरूया लाखाच्या संख्येनं मुंबईत लोक दाखल होतात हे आंदोलक सगळे सरकारला सहकार्य करायला लागलेत पण सरकारकडून कोणत्या प्रकारचं सहकार्य किंवा तोडगा काढण्याची काही चिन्ह दिसत नाही आहे त्यामुळे आंदोलन सगळ्या शिंदे समिती आता धरंगे साहेबांना भेटलेली आहे त्यांची चर्चा झालेली आहे परत जाऊन ते पुन्हा आणखीन काही विचार करतील तो विचार झाल्यानंतर आपण सकारात्मक काहीतरी उपाय निघेल इलाज निघेल अशी आशा करूया